पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसनायके यांच्याशी होणार द्विपक्षीय चर्चा. धोरणात्मक सहकार्य, आर्थिक विकास, सांस्कृतिक आदानप्रदानावर देणार भर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं श्रीलंकेत कोलंबो इथं औपचारिक स्वागत. इंडिपेंडन्स स्क्वेअर इथं पंतप्रधानांना देण्यात आली मानवंदना. सकारात्मक संबंधांची अपेक्षा व्यक्त करतानाच अवैध घुसखोरी आणि अल्पसंख्याकांवरच्या अत्याचाराबाबत लक्ष राहण्याची भारताची बांगलादेशला बिमस्टेकच्या निमित्तानं झालेल्या द्विपक्षीय बैठकीत सूचना. महाराष्ट्रातल्या गोंदिया बल्लारशाह रेल्वे मार्गासह रेल्वेच्या चार प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. अठरा हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या प्रकल्पांचा पंधरा जिल्ह्यांना मिळणार लाभ. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी सखोल चौकशीचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. दोषींवर कारवाई करण्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आश्वासन. राज्यात अवकाळी पावसामुळे सव्वीस हजार हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याबाबत येत्या चार ते पाच दिवसात निर्णय घेणार, कृषीमंत्री कोकाटे यांची माहिती. आणि हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांच्या पार्थिव देहावर आज मुंबईत जुहू इथं होणार अंत्यसंस्कार.